नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक 2 इतिहास या विषयासाठी टॉप मोस्ट क्वेश्चन आपण डिस्कशन करीत आहोत. हे संपूर्ण प्रश्न एन्शियंट हिस्ट्रीवर आधारित आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर 2 इतिहास या विषयातून टार्गेट करीत आहात तर एन्शियंट हिस्ट्रीचा पार्ट अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतो आपल्या एक्झामिनेशनमध्ये. कारण आपण बघतो की प्रिव्हियस जर तुम्ही ॲटलिस्ट 5 इयर्सचं क्वेश्चन पेपर जरी आपण डिस्कशन केलेलं किंवा त्याला ॲनालाइज जरी केलेलं तर तुमच्या लक्षात येणार की हा जो पर्टिक्युलर प्रश्न आहे किंवा एन्शियंट हिस्ट्रीवर जे आहे 30 पेक्षा अधिक प्रश्न आपल्याला विचारले जातात. त्यामुळे डायरेक्ट 60 पेक्षा अधिक गुणांसाठी आपल्याला हा जो एन्शियंटचा भाग आहे तो अभ्यास करायचा आहे. यामधून एन्शियंटचे बरेचसे असे टॉपिक आहे ज्यांवर वारंवार आपल्याला प्रश्न जे आहे परीक्षेमध्ये विचारले जात आहे. सो त्यामुळे आपल्याला 2026चं जर आपण हिस्ट्रीमधून प्रिपरेशन करीत आहात सेट एक्झामिनेशन, सो नक्कीच मित्रांनो एन्शियंटचा भाग आपण खूप व्यवस्थितरित्या अभ्यास करायला हवं. आपल्या अभ्यासाला आणखीन चालना देण्यासाठी महाराष्ट्र सेट पेपर क्रमांक 2 इतिहास या विषयाचं कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. या कोर्समध्ये आपल्याला लाईव्ह सेशन्स मिळणार आहे. आता बघा, जर लाईव्ह क्लास होतं याचा फायदा काय होतो, तुम्हाला जे काही डाऊट्स आहे कुठलंही म्हणा, म्हणजे सिलेबस मग तो अँशियंटचा असू द्या, मेडिवलचा असू द्या, मॉडर्नचा असू द्या, कुठलंही डाऊट तुमचं क्लिअर होतं. लाईव्ह सेशन पाहिजे तितक्यादा तुम्ही रेकॉर्डेड फॉर्ममध्ये देखील बघू शकता. रेकॉर्डिंग असं नाही की एकदा लाईव्ह सेशन झालं की बस झालं, है ना. तुम्हाला पाहिजे तितक्यादा रिकॅप बघून किंवा रिव्हिजन सेशन म्हणून तुम्ही रेकॉर्डिंग पाहू शकता. संपूर्ण सिलेबसवर नोट्स आहे. होतंय काय, मार्केटमध्ये हिस्ट्री संबंधित अनेक पुस्तके अवेलेबल आहे आणि त्या पुस्तके नक्कीच तुमच्याकडे सुद्धा असेल आणि पुस्तकांमध्ये आपल्याला थेरिकल पार्ट, ऑब्जेक्टिव्ह पार्ट असं दोन दोन बुक आपल्याला विकत घ्यावं लागतं. तर या कोर्सच्या माध्यमातून संपूर्ण अपडेटेड स्वरूपाचे नोट्स आणि अपडेटेड MCQs मिळेल. हे जे प्रश्न आहे किंवा नोट्स आहे वारंवार परीक्षेत आपल्याला येताना दिसून येतं आणि सोबतच तुमच्या प्रॅक्टिसकरिता PYQs आणि PYQs topic देखील अवेलेबल आहे. सो मित्रांनो, हिस्ट्रीसाठी आपण बॅच सुरू करीत आहोत. 20 तारखेपासून म्हणजे 20 ऑक्टोबरपासून महाराष्ट्र सेट पेपर क्रमांक 2 इतिहास या विषयाचं आपलं बॅच सुरू होत आहे. सो यासाठी आपण काय करायचं आहे, या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि पेपर 2 हिस्ट्रीच्या बॅचला जॉईन करा. जॉईनिंगची फीज किती आहे, 12,000 आहे. यावर डिस्काउंट सुद्धा मिळणार आणि मात्र 8,000 मध्ये हा कंप्लीट कोर्स विथ 1 इयर्सच्या व्हॅलिडिटी सोबत अवेलेबल आहे.
एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. ठीक आहे, म्हणजे जरी तुम्ही 20 ऑक्टोबर 2025ला जॉईन केलेलं तरीही 2026ची एक्झामिनेशन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा कोर्स जे आहे मित्रांनो व्हॅलिड राहणार आहे, है ना. आणि यावर सगळ्यात महत्त्वाचं पेपर 1 फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणजे दोनही पेपरचं आपलं संपूर्ण मार्गदर्शक स्वरूपाचं अभ्यास होणार आहे. पाहिजे तितक्यादा तुम्ही हे सगळं प्रश्न टेस्ट वगैरे देखील सोडू शकता. क्वेश्चन आन्सर सिरीजला सुरुवात मी करीत आहे आणि यामधील प्रश्न आहे, हडप्पा स्थळांच्या वस्तींचं वैशिष्ट्य काय? ए मध्यभागी कब्रस्तानचं ढीग, बी आहे गटार व्यवस्था, सी आहे नगरांच्या चारही दिशांनी खंदक आणि चौथं आपल्याला ऑप्शन आहे नगरातील किल्ल्यांची स्थिती. योग्य उत्तर आहे गटार व्यवस्था. आता बघा काय आहे, हडप्पा संस्कृतीचे वैशिष्ट्य म्हणजे सुयोग्य एकतर नगररचना आहे जे ग्रीड पद्धतीवर आधारित आहे आणि गटार व्यवस्था आहे. ठीक आहे, प्रत्येक घरातून गटार मुख्य नालाशी जोडलेलं आहे. ही नाले जे आहे दगडी फरशांनी झाकलेली. ठीक आहे, पहा नाला आहे आणि तो झाकलेला सुद्धा आहे. त्यामुळे हडप्पा व मोहनजोदडो हे प्राचीन शहरातील अत्यंत नियोजित शहर देखील हडप्पा संस्कृतीतील मानले जातं. समोरचा आहे, राखनदास बॅनर्जी यांनी कोणत्या युगातील बौद्ध स्तूपांचा शोध लावताना मोहनजोदडो या शहरांचा शोध लावला? ए गुप्त, कण्व, मौर्य आणि कुषाण. सो हे आहे कुषाण टाइम पिरियड मधील. राखनदास बॅनर्जी हे भारतीय पुरातत्व होते आणि त्यांनी कुषाण युगातील बौद्ध स्तूपांचा शोध घेत असताना मोहनजोदडो या प्राचीन शहरांचं अवशेष देखील शोधून काढलं. ठीक आहे, आणि या शोधामुळे काय झालं, सिंधू संस्कृती, इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन यांचं अस्तित्व आपल्या समोर आलेलं दिसून येतं. ठीक आहे, नेक्स्ट, सिंधू संस्कृतीचा शोध कधी लागला? इयर सांगा बरं. 1922 म्हणजे 1922, 1924, 1928 की 1930? तर सिंधू सभ्यतेचं 1922 मध्ये आपण बघतो शोध लागलेलं, कारण सिंधू संस्कृतीचा शोध 1922 साली लागलं. राखनदास बॅनर्जी यांनी मोहनजोदडो याचा शोध लावलेला आणि दयाराम सहाणी यांनी या सुमारामध्ये हडप्पाचा शोध लावलेलं. ठीक आहे, आणि नक्कीच या दोन्ही शोधांमध्ये प्राचीन सिंधू नदीच्या खोऱ्यात जी संस्कृती आहे ती आपल्याला उघडकीस आलेली दिसून येतं. त्यामुळे समोर जाऊया. सिंधू संस्कृतीचा शोध घेण्यासाठी कोणी प्रयत्न केला नाही? ठीक आहे, इथे नाव मेन्शन केलेले आहे, त्यापैकी कुठले एक असं नाव आहे ज्यांचा संबंध सिंधू संस्कृतीचं जे शोध आहे त्याच्याशी नाही. ए मध्ये बघा राखानदास बॅनर्जी, बी मध्ये बघा डॉक्टर मजुमदार, सी मध्ये बघा दयाराम सहाणे आणि फोर्थ मध्ये बघा Sir John Marshall. Obviously doctor Majumdar हे सिंधू संस्कृतीच्या शोधाशी संबंधित नाही. तीनही जी नावं आहे ज्यांमध्ये राखनदास बॅनर्जी, मोहनजोदडो, दयाराम सहाणे हे हडप्पा आणि सर जॉन मार्शल यांनी तिथी जे आहे ते भारतीय पुरातत्व खात्याचे यावेळी महासंचालक होते आणि पर्टिक्युलर सिंधू असं नाव देण्यासाठी देखील श्रेय यांना दिलं जातं. ठीक आहे, चलो. मोहनजोदडो याचा अर्थ काय आहे? ए सिंधू नदी, बी आहे सिंधी संस्कृती, तिसरा आहे मृतांचं टेकडी की जुने अवशेष. सो मोहनजोदडो याचा अर्थ काय आहे? तर याचा अर्थ आहे मृतांची टेकडी. ठीक आहे, मोहनजोदडो हा जो शब्द आहे सिंधी भाषेतून आला आहे. कुठल्या भाषेतून आला आहे? सिंधी भाषेतून आला आहे, ज्याचा अर्थ काय होतो? मृतांची टेकडी असा होतो. हे नाव त्या ठिकाणी आढळलेल्या प्राचीन अवशेषांमुळे दिले गेले, कारण तेथे एकेकाळी वस्ती होती जी नंतर काय झाली? नष्ट झाली आणि त्या जागी केवळ अवशेष आणि टेकड्या जे आहे त्या उरल्या. समोर सिंधू संस्कृतीचा काळ साधारणतः किती निश्चित करण्यात आलं? ठीक आहे, एक टाइम पिरियड आपल्याला कुठलं पाहायला मिळतं? ए इसवी सन पूर्व 3500 ते इसवी सन पूर्व 2500, इसवी सन पूर्व 2500 ते इसवी सन पूर्व 1040, इसवी सन पूर्व 1500 ते इसवी सन पूर्व 800. चौथा ऑप्शन आहे इसवी सन पूर्व 3000 ते इसवी सन पूर्व 800. तर सर्वाधिक म्हणजे जे काळ निश्चिती आहे ते 3500 ईसापूर्वपासून 2500 ईसापूर्व असं आपण बघतो. पण सर्वसाधारण किंवा मान्यता पावलेलं टाइम पिरियड हा 2500 ईसापासून 1500 ईसापूर्व असं मानलं जातं. ठीक आहे, नेक्स्ट आपण प्रश्नाकडे वळूया. मोहनजोदडो शहर सिंधू नदीच्या कोणत्या तीरावर आहे? ए पूर्व, बी दक्षिण, सी उजव्या आणि चौथा आहे डाव्या. तर हे उजव्या तीरावर आहे. कसं तर बघा, हा तर हे कसं हा उजव्या तीरावर आहे. आणि नेक्स्ट प्रश्न आहे मोहनजोदारो हे शहर कुठे आहे? सांगा बरं. पर्टिक्युलर आपल्याला विचारलेलं आहे की हे कुठे आहे बा? पाकिस्तानातील सिंधमधील लरकाणा जिल्हा हा काय आहे आपला ऑप्शन 1 आहे.
पंजाबमध्ये मॉन्ट मोंगरी येथील प्रदेशात, हा ऑप्शन बी आहे. तिसरं ऑप्शन आहे राजस्थानामधील कालीबंगण येथील प्रदेशात आणि चौथा आहे जम्मू काश्मीर राज्यात लडाख येथील प्रदेशात. तर मोहनजोदडो कुठे आहे? पाकिस्तान, सिंध, लारकाणा जिल्हा. ठीक आहे, चल. तर मोहनजोदडो हे पाकिस्तानातील सिंध प्रांतातील लरकाणा जिल्ह्यात आहे, जे आपल्याला दिसून येतं की हे प्रमुख एक स्थळ आहे. येथे स्नानागार जे आहे, सुयोग्य गटार व्यवस्था यासाठी हे प्रसिद्ध आहे किंवा हे या प्लेसेसचं काय आहे, वैशिष्ट्य आहे. सिंधू संस्कृतीच्या काळासंदर्भात पुढील अयोग्य मत कुठलं आहे, म्हणजे जे योग्य नाही. कार्बन 14 रेडिओ कार्बन व भूगर्भशास्त्रांच्या दृष्टीने 5000 वर्षापूर्व असावा. दुसरं, घोड्यांचे अवशेष नाही, यावरून इसवी सन पूर्व 1800चा कालावधी असावा. तिसरा आहे सुमेश किश लागारा येथील मुद्रावरून इसवी सन पूर्व 250 असा असावा की सरगॉनच्या व्यापारावरून इसवी सन पूर्व 3000 ते 1000चा असावा. तर सरगॉनच्या व्यापारावरून हा अयोग्य आहे. ठीक आहे, चला ओके. समोर आहे मोहनजोदडोची लघु प्रतिकृती कोणत्या शहरास म्हणतात? A Dholavira, B Ropar, C Lothal आणि चौथा आहे आपला हडप्पा. तर ही जी प्रतिकृती आहे लघु प्रतिकृती मोहनजोदडोची, हे लोथल या शहराला म्हटलं जातं. लोथल हे कुठे आहे? गुजरात राज्यातील भोगवा नदीच्या काठी वसलेलं सिंधू संस्कृतीतील बंदर नगरी स्थळ आहे. ठीक आहे, हा जो ठिकाण आहे याला मोहनजोदडोची लघु प्रतिकृती म्हटलं जातं, कारण येथील जे व्यवस्था आहे, सुयोग्य नगर व्यवस्था, गटार व्यवस्था, गोद्या पाण्याचा तलाव किंवा व्यापारासाठी वापरली जाणारी जे गोदी आहे हे मोहनजोदडो प्रमाणे आहे. ठीक आहे, चल समोर जाणार आपण. ब्रॉन्झ धातूंची नाचणारी मुलगी म्हणजे डान्सिंग गर्ल व राजा पुरोहितांचा पुतळा आपल्याला कुठे मिळतं? चार ऑप्शन आहे आपल्याजवळ. ए आहे मोहनजोदडो, बी आहे लोथल, सी आहे हडप्पा आणि चौथा आहे कालीबंगण. ठीक आहे, तर हे काय आहे? मोहनजोदडो येथे आपल्याला डान्सिंग गर्ल आणि पुरोहितांचा पुतळा मिळतो. मोहनजोदडो येथे ब्रॉन्झची नाचणारी जे डान्सिंग गर्ल आहे याचा आणि पुरोहिताचा पुतळा जे आहे ते मिळालेला आहे.
ही जी आपल्याला दिसून येतं नाचणारी मुलगी 10.5 सेंटीमीटर लांब ब्रॉन्झची छोटी प्रतिमा जी तरुण स्त्रींच्या नृत्यांची स्थिती दर्शवते. आणि पुरोहितांचा पुतळा जो आहे साधारणतः 30 सेंटीमीटर उंच पुरुषाची प्रतिमा ज्यावर प्राचीन वेशभूषा आणि राजवटीचे संकेत आहे. आता हे पर्टिक्युलर भारतातील राज्य आणि सिंधू संस्कृतीतील गावे. आता राज्य आणि गावे यांना काय करायचं आहे आपल्याला? जोडायचं आहे. ठीक आहे. सो शूरपालक है ना, शिशुपालगड, कालीबंगण आणि लोथल. अनादर साईड राजस्थान, गुजरात, तिसरं बिहार आणि चौथं महाराष्ट्र. आता इथून जरी आपण पाहिलं तर कालीबंगण राजस्थान आणि लोथल गुजरात. ठीक आहे. तर हे दोन जरी तुम्हाला माहीत आहे तर तुम्ही म्हणू शकता शूरपारक जे आहे महाराष्ट्र, शूर पालगड जे आहे ते बिहार आणि कालीबंगण राजस्थान आणि लोथल हे गुजरात. म्हणजे हे शेवटचे दोन जरी तुम्हाला माहीत आहे की पर्टिक्युलर बी मध्ये येतं तरीही आपण हा जो प्रश्न आहे त्याचं योग्य उत्तर आपण देऊ शकतो. ठीक आहे. चल, सिंधू संस्कृतीतील लोक कोणत्या प्राण्यांची पूजा करीत होते? एक गाय, बी बैल, सी गाढव आणि घोडा. लक्षात घ्या, बैलांची पूजा म्हणजे आपल्याला याचं प्रतीक जे आहे किंवा बैलाची पूजा करीत असल्याचे पुरावे मिळते. अनेक संस्कृतीच्या मूर्त्या आणि घरगुती वस्तूंवर जे आहे बैलांचं चित्र किंवा बैलाची मूर्ती सापडली आहे. आणि बैल आपण बघतो की शेतीसाठी महत्त्वाचा आहे, तो धार्मिक व सांस्कृतिक दोनही दृष्टिकोनातून पूजनीय आहे, है ना. चलो, बैलपोळा पण आपण बघतो. हा चल, नेक्स्ट प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील लोक कोणत्या झाडाची पूजा करीत, है ना? ए वडाच्या, बी तुळशी, सी पिपळाच्या की आंब्याच्या. सो ऑब्व्हियसली पिपळाच्या झाडाची काय करीत? पूजा करीत. आता कसं तर बघा, सिंधू संस्कृतीतील लोक पिपळाच्या झाडाची पूजा करीत याचं पुरावं सापडलेला आहे. पिपळाचे झाड प्राचीन काळापासून धार्मिक आणि सामाजिक जीवनात महत्त्वाचं आहे. काही पुरातात्विक अवशेषांवर पिपळांच्या प्रतिकात्मक चित्रणांची शाई किंवा मूर्ती देखील आढळतं. समोरचा प्रश्न आपण घेऊया. सिंधू संस्कृतीमध्ये प्रशासनावर वर्चस्व होतं, कोणाचं होतं? चार ऑप्शन आहे. ऑप्शन ए धर्मगुरू, ऑप्शन बी राजा, ऑप्शन सी व्यापारी आणि ऑप्शन 4 राजा, सॉरी ऑप्शन 4 लोक म्हणजे जनता. तर सिंधू संस्कृतीमध्ये प्रशासन कोणाच्या हातात आहे किंवा कोणाच्या हातात असणार या संबंधित आपल्याला अनेक मत आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यामधील एक आहे धर्मगुरूंच्या. ठीक आहे. तर म्हटलेलं आहे हा, कुठे व्यापारी सांगितलेला आहे, कुठे धर्मगुरू किंवा एक केंद्रीकृत सत्ता असावी बा, अशा प्रकारचं विविध मत जे आहे ते आपल्याला सिंधू सभ्यतेविषयी जे आहे ते पाहायला मिळतं. नेक्स्ट आहे, सिंधू संस्कृतीमध्ये सगळ्यात महत्त्वाची आयात कशाचं केलं जायचं? ठीक आहे, आयातावर प्रश्न आहे. ए आहे धान्य, बी आहे सोने व चांदी, तिसरा आहे धातू आणि किमती खडे आणि चौथा आहे कापड. तर कशाचं आयात व्हायचं? धातू आणि किमती खडे जे आहे त्याचं आयात व्हायचं. ठीक आहे, हा, आयातीवर भर दिलं जायचं. ठीक आहे, धातू झाली, शस्त्र, उपकरण, मूर्ती किंवा घरगुती वस्तू जी असतात किंवा किमती खडे जसं हिऱ्यांचे दागिने म्हणा, मोत्यांची सजावट केलेलं साहित्य म्हणा. ठीक आहे, ह्या आयात झालेल्या वस्तूंचा व्यापार आणि सांस्कृतिक देवाणघेवाण यामध्ये मोठा वाटा होता. समोरचा आपण प्रश्न घेऊया. सिंधू संस्कृतीतील लोक अलंकार बनविण्यासाठी काय वापरत नसत? ए सोने, चांदी आणि तांबे, बी आहे कांस्य, शंख शिंपले, हिरे आणि मणिके. तिसरं ऑप्शनमध्ये बघा कवट्या, पांढऱ्या शाडू, विविध प्रकारची मणी आणि चौथा आहे लोखंड, लाकूड आणि वगड. सो ऑप्शन 4 लोखंड, लाकूड आणि वगड यांचा वापर करीत नसायचे. ठीक आहे, कारण आपल्याला माहीत आहे की सिंधू संस्कृतीमध्ये अलंकाराचे शौकीन होते आणि सोन्याचे म्हणजे जे श्रीमंत आहे बा ते सोन्या चांदीचे, ठीक आहे, तांब्याचे, कास्याचे सुद्धा आपण बघतो. शंख शिंपल्यांपासून हिरे, माणिके, कवठ्या, पांढऱ्या शाडू, विविध प्रकारचे जे काही मणी आहे त्यांचा देखील वापर जे आहे अलंकार बनवण्यासाठी व्हायचं. समोरचा आपला प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीच्या काळी वाहन म्हणून कशाचा प्रयोग जे आहे उपयोग केला जायचा? ए घोडा गाडी, बी उंटाची गाडी, सी गाढव आणि चौथा आहे बैलगाडी. सो बैलगाडीचे आपल्याला काय मिळतं? सिंधू संस्कृतीमध्ये बैलगाडीचे आपल्याला साक्ष मिळतात, त्यामुळे ऑप्शन आपलं फोर्थ करेक्ट आहे. आता बघा, सिंधू संस्कृतीच्या काळात वाहन बैलगाडींचा वापर केला जात. बैल हे शेतीसाठी आणि सामान्य वाहतुकीसाठी महत्त्वाचं आहे. इव्हन जर तुम्ही पर्टिक्युलर काही गाव वगैरे बघितलं असेल तर त्यामध्ये तुम्ही बैलगाडी आज सुद्धा बघता, हो की नाही? चला, चित्रलिपी वाचण्याचा शोध थोड्या दिवसापूर्वी लागला, अद्याप लागलाच नाही, बरेच दिवसापूर्वी लागलेला आहे की निश्चित आपण सांगू शकत नाही. ठीक आहे, चित्रलिपीचा शोध आपल्याला यशस्वीपणे शोध लागलेला नाही. नेक्स्ट आहे, हडप्पा येथील उत्खनन कोणी केलेलं आहे? A Rakhaldas Banerjee, Gordon Childe, Max Muller की माधव स्वरूप वत्स्य? ठीक आहे, तर लक्षात घ्या, हडप्पाचं उत्खनन कोणी केलेलं? उत्खनन कार्य फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला दयाराम सहाणी आणि माधव स्वरूप वत्स्य यांनी केलेलं दिसून येतं. ठीक आहे, चल नेक्स्ट आहे, सिंधू संस्कृतीत सापडलेल्या शिक्क्यांवर कशाचं चित्र नाही? ठीक आहे, ए हत्तीचं, बी बैलाचं, सी डुकराचं आणि गाय आणि घोड्यांचं. तर घोड्यांचं, गाय घोड्यांचं चित्र नाही. समोरचं आहे, सिंधू संस्कृतीत दौत आणि टाक याचा उपयोग कशासाठी व्हायचं? म्हणजे व्हायचा वापर व्हायचंच नाही, फक्त दोतीचा उपयोग केला जायचा आणि टाकाचा वापर केला जात असे. ठीक आहे, हे दोनही वस्तू वापरल्या जायचं. ओके, नेक्स्ट आहे, सिंधू संस्कृतीतील लोकांचं प्रमुख आहार काय होतं? गहू, भात, सत्तू आणि ज्वारी. तर गहू, हा गहू म्हणजे वेट, गहू ज्वारी सापडलेला आहे. भात त्या काळात म्हणजे खूप जास्त आपल्याला साक्ष भाताचं दिसून येत नाही. सिंधू संस्कृतीला वैद्यकशास्त्र चांगलं माहीत होतं, बी माहीतच नव्हतं, थोडंफार माहिती होतं की ढोबळपणे माहिती होतं. ऑब्व्हियसली वैद्यकशास्त्राचं नॉलेज होतं, मेडिसिन, कारण औषधी, वनस्पती, हाडांचे उपचार, ठीक आहे, किंवा वैद्यकीय जे उपकरण आहे ते देखील आपल्याला सापडलेलं आहे. समोर आहे, मोहनजोदडामध्ये काय प्रगत होतं? रंगकाम खूप व्यवस्थित होतं, सुतकाम, विणकाम की ऑप्शन डी वाद्य तयार करण्याचं काम. आणि मोहनजोदडो हे अत्यंत महत्त्वपूर्ण प्लेस आपल्याला दिसून येतं सिंधू सभ्यतेमध्ये. तर इथे रंगकामाचं आपल्याला प्रगत साक्ष जे आहे ते इथे मिळालेलं आहे. ठीक आहे, सो अशा प्रकारे मित्रांनो हे टॉप 13 क्वेश्चन आज आपण डिस्कशन केलेलं आहे. लक्षात घ्या, MH SET examination आणि 2026चं जर आपण प्रिपरेशन करीत आहात तर पेपर क्रमांक 2 करिता आपलं संपूर्ण प्रिपरेशन करून घेण्यासाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे आणि बॅच आपण सुरू करीत आहोत 20 तारीखपासून. ठीक आहे, म्हणजे दिवाळीपासून नवीन बॅच आपली सुरू होत आहे, तर याला लवकरात लवकर जॉईन व्हा. ऑफिशियल नंबर्स आपल्याला दिलेले आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.